तालुक्यातील तरुणाई सशक्त होऊन इथल्या युवक युवतींनी क्रीडा क्षेत्रात जास्तीत जास्त योगदान देत जगभरात नावलौकिक मिळवावे अशी संवेदनशील भावना उराशी जपणारा लोकनेता म्हणजे फक्त सुधाकर परशुराम घारेच. सुधाकर घारे फाउंडेशनच्या मार्फत ते कबड्डी, कुस्ती अशा विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन नेहमीच करत असतात. रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी अशाच एका राज्यस्तरीय बेंच प्रेस स्पर्धेचे आयोजन सुधाकर घारे यांनी केले होते. या प्रसंगी power lifting sports association Raigad यांच्यातर्फे त्यांना सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेसाठी रायगड जिल्ह्यातील अनेक दिग्गज खेळाडूंनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच सुधाकर घारे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकारी व पदाधिकारी या क्षणी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पालकर यांनी केले. या प्रसंगी बेंच प्रेस पॉवर लिफ्टिंगच्या माध्यमातून देशाचे नेतृत्व करत असणाऱ्या सर्व खेळाडूंचे सुधाकर घारे यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला.
आणि या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थाने आज मोठी उपस्थिती खेळाडूंची आहे. मी या बेंच प्रेसमध्ये जे जे खेळाडू सहभागी होणार आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देईन. कारण आपल्याला कोठारी सरांनी सांगितलं आणि विजय पाटील सरांनी सांगितलं, तर आमच्या तालुक्यामध्ये आमची अमृता भगत असेल, गणेश पाटील असतील, दिनेश पाटील असतील, त्यांनी अगदी राज्य पातळीवर खेळून, देश पातळीवर खेळून आम्हाला आता त्यांच्याकडे फक्त गोल्ड मेडलची अपेक्षा आहे. ती अपेक्षा आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यामधून नक्की पूर्ण होईल. तर आपण बघत असताय तर आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन खऱ्या अर्थाने GVR fitness या मंडळीने केलं असतं तरी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कर्जत शहराचे पदाधिकारी असतील, या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आजचा हा एक सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातला एक कार्यक्रम इथं होतोय. तर आपण जेव्हा बघत असतो, खऱ्या अर्थाने अनेक लोकप्रतिनिधी झाले असतील, परंतु या जिल्ह्यामध्ये एक हक्काचं क्रीडा संकुल होणं गरजेचं होतं, परंतु आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींना अशा गोष्टीची कुठलीही जाणीव झाली नाही. खऱ्या अर्थाने आमच्या तरुणांना, आमच्या युवकांना त्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये एक हक्काचं संकुल जर तयार करून दिलं असतं तर आपल्याला आज ह्या एखाद्या कार्यालयामध्ये, मंगल कार्यालयामध्ये ही स्पर्धा घेण्याची गरज लागली नसती. परंतु मी आपल्याला या आजच्या कार्यक्रमाच्या वतीने, कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला एक शब्द देतो, पुढच्या काळामध्ये आपल्याला या संकुलाची गरज आहे आणि आपण या क्रीडा संकुलासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आपण बघत असतो, युवकांना खऱ्या अर्थाने आपण चांगला मार्ग दाखवत असतो, युवकांना खऱ्या अर्थाने आपण रोजगार देत असतो, युवकांच्या कलाकारांना वाव देत असतो, तेव्हा लोकप्रतिनिधी असतील, आपल्या समाजामध्ये जे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असतील, यांनी खऱ्या अर्थाने आमच्या महिला भगिनी असतील, आमचे सर्व खेळाडू असतील, यांना चांगल्या प्रकारचं आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये आपल्याला या क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या सोबत असेल असा या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आणि आपण सर्वजण या आजच्या स्पर्धेमध्ये आपल्या या चाचणी परीक्षेमध्ये सर्व सहभागी होणार आहेत, आपली चांगल्या पद्धतीने आपल्या अंगातली कलागुण दाखवणार आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माध्यमातून आजचा हा कार्यक्रम विशेष करून पार पडत आहे. तरी या सर्व जीबीआरच्या टीमचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रेस स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी आमच्या कर्जत.